नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत ज्येष्ठ नागरिक बचत योजनेत आपल्याला योजनेतील कमाल गुंतवणुकीच्या मर्यादेपेक्षा जास्त गुंतवणूक कशी करता येईल आणि अर्थातच त्यामुळे योजनेत मिळणारं व्याज त्या जास्तीच्या गुंतवणुकीच्या प्रमाणात कसं वाढेल. मंडळी, ज्येष्ठ नागरिक बचत योजना ही खास करून 60 वर्ष आणि त्यापेक्षा जास्त वयाच्या भारतीय नागरिकांसाठी चालवली जाते. या योजनेचे तीन प्रमुख फायदे आहेत. ते म्हणजे ही योजना भारत सरकारतर्फे चालवली जाते, म्हणजे पैसे सुरक्षित राहण्याची 100% खात्री मिळते. व्याजदर इतर योजनांपेक्षा जास्त असतो. सध्या या योजनेचा व्याजदर वार्षिक 8.2% आहे. या योजनेअंतर्गत तुम्ही पोस्टात किंवा बँकेत दोन्हीपैकी कुठेही खातं सुरू करू शकता. त्यामुळं ज्येष्ठ नागरिक असलेल्या ठेवीदारांचा या योजनेवर जास्त भरवसा आहे आणि या योजनेत गुंतवणूक करण्याकडे त्यांचा जास्त कल आहे. मंडळी, या योजनेची कमाल गुंतवणुकीची मर्यादा 30 लाख रुपये आहे. म्हणजे कुठल्याही एका ज्येष्ठ नागरिक असलेल्या व्यक्तीच्या नावे ज्येष्ठ नागरिक बचत योजनेअंतर्गत आपण जास्तीत जास्त 30 लाख रुपये गुंतवणूक करू शकतो. मात्र आपण या योजनेतील कमाल रकमेची मर्यादा नियोजित मर्यादेपेक्षा वाढवू शकतो, म्हणजे अगदी दुप्पटसुद्धा करू शकतो. म्हणजे 30 लाख अधिक 30 लाख बरोबर 60 लाख एवढी मर्यादा आपण करू शकतो. पण ती कशी करता येईल? त्यासाठी एक खातं स्वतःच्या नावे आणि दुसरं खातं आपल्या जोडीदाराच्या नावे म्हणजे पती किंवा पत्नीच्या नावे चालू करून आपण हे साध्य करू शकतो. कारण या योजनेची कमाल ठेवीची मर्यादा एका व्यक्तीसाठी 30 लाख रुपये आहे. त्यामुळे पतीच्या नावे 30 लाख आणि पत्नीच्या नावे 30 लाख असे आपण 60 लाख रुपये या योजनेत एका वेळी गुंतवू शकतो, ज्याचं व्याज आपल्याला दर 3 महिन्यांनी 61,500 रुपये मिळेल आणि दोघांना मिळून दर 3 महिन्यांनी 1,23,000 रुपये एवढं व्याज मिळेल, जे वार्षिक 4,92,000 रुपये होतात. फक्त इथं एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की जो ठेवीदार असेल त्याचं वय योजनेत दिलेल्या नियमात बसलं पाहिजे. म्हणजे स्वतः ठेवीदाराचं वय आणि त्याच्या जोडीदाराचं वय म्हणजे पती किंवा पत्नीचं वय 60 वर्ष पूर्ण किंवा त्यापेक्षा जास्त हवं, किंवा सेवानिवृत्त नागरी कर्मचारी असेल तर वय 55 ते 60च्या दरम्यान असावं, किंवा सेवानिवृत्त संरक्षण कर्मचारी म्हणजे सैन्य दलातील कर्मचारी असेल तर वय 50 ते 60च्या दरम्यान असावं. थोडक्यात जी व्यक्ती या योजनेत खातं उघडू इच्छित असेल त्यांना वयाच्या बाबतीत आत्ता सांगितलेले नियम पाळावेच लागतात. इतरही नियम या योजनेसाठी आहेत, त्याची माहिती आपल्याला हवी असेल तर आम्ही या संदर्भात एक व्हिडिओ आधीच तयार केला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिचा उपयोग करून आपण तो व्हिडिओ बघू शकता. हीच लिंक आत्ता तुम्हाला आय बटनमध्ये सुद्धा दिसत असेल, तिचा सुद्धा उपयोग तुम्ही व्हिडिओ बघण्यासाठी करू शकता आणि योजनेची संपूर्ण माहिती घेऊ शकता.
थोडक्यात जर आपण आपल्या जोडीदाराच्या नावाने सुद्धा खातं उघडलं तर आपली गुंतवणुकीची मर्यादा आहे त्या मर्यादेच्या दुप्पट होते. म्हणजे नवीन कमाल रकमेच्या मर्यादेनुसार 60 लाखांपर्यंत आपण जास्तीत जास्त गुंतवणूक या योजनेत करू शकतो. पण इथं एक अजून प्रश्न येतो, तो म्हणजे प्राप्तिकर भरण्याचा. जर पतीने स्वतःच्या आणि पत्नीच्या नावाने सर्वाधिक रक्कम म्हणजे दोघांच्या नावे 30-30 लाख रुपये भरून या योजनेत खातं सुरू केलं असेल तर एकूण वार्षिक व्याज 4,92,000 रुपये होईल, हे तर आपण बघितलं. पण इथे अनेकांचा समज असतो की दोघांना 2,46,000 वार्षिक मिळतात, म्हणजेच कर भरायची गरजच नाही. पण मंडळी, असं नसतं. जर पतीने स्वतःच्या आणि पत्नीच्या नावाने कुठल्याही बचत योजनेत खातं उघडलं आणि त्यावर मिळणारं व्याज हे जरी त्या त्या व्यक्तीच्या खात्यावर जमा होत असेल तरी या बाबतीत हे उत्पन्न प्राप्तिकर विभागाच्या दृष्टीने पतीच्या नावावर धरलं जातं. कारण प्राप्तिकर विभागाच्या नियमानुसार जर पतीने पत्नीच्या नावे पैसे ट्रान्सफर केले आणि पत्नीने त्या पैशाची गुंतवणूक कुठेतरी दुसरीकडे केली तर त्यावर मिळणारं उत्पन्न किंवा व्याज हे प्राप्तिकर विभागाच्या दृष्टीने पतीच्या नावावर धरलं जातं. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर पतीनेच ही गुंतवणूक केली असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे हे उत्पन्नसुद्धा पतीच्या नावानेच धरलं जातं आणि अर्थातच प्राप्तिकरसुद्धा पतीलाच भरावा लागतो. पण नवीन टॅक्स रिजीम निवडल्यास 7 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर कुठलाही प्राप्तिकर भरावा लागत नाही. त्यामुळे ठेवीदाराने अगदी स्वतःच्या आणि पत्नीच्या नावाने 30-30 लाख रुपये प्रत्येकी या योजनेत भरले तरी जास्तीत जास्त वार्षिक व्याज 4,92,000 रुपये एवढं होईल, जे 7 लाखांपेक्षा कमी आहे. किंबहुना जुन्या टॅक्स रेजिमनुसार सुद्धा तुम्हाला 4,92,000वर कुठल्याही प्रकारे प्राप्तिकर भरावा लागणार नाही, म्हणजे त्याच्यावर तुम्हाला रिबेट मिळेल. त्यामुळे आपोआपच हे उत्पन्न करमुक्त होईल आणि हीच खरी भेट सरकारकडून ज्येष्ठ नागरिकांना मिळाली आहे. मात्र जोडीदार स्वतः नोकरी किंवा व्यवसायातून उत्पन्न मिळवत असेल आणि ते पैसे त्यांनी या योजनेत भरले तर मात्र प्राप्तिकर दोघांच्या नावे वेगवेगळा भरावा लागेल आणि त्या परिस्थितीत संबंधित खातेदाराला प्राप्तिकरात संपूर्ण सवलत मिळेल. मात्र जर आपलं ज्येष्ठ नागरिक बचत योजनेतील व्याजाशिवाय इतर काही उत्पन्न असेल आणि ते उत्पन्न अधिक या योजनेतील व्याज मिळून करपात्र होत असेल तर मात्र आपल्याला प्राप्तिकर नियमाप्रमाणे प्राप्तिकर भरावा लागेल. त्यामुळे मंडळी, प्राप्तिकराच्या बाबतीत थोडक्यात असं म्हणता येईल की या योजनेत मिळणाऱ्या व्याजावर जर तुमचं उत्पन्न करपात्र होत असेल तर प्राप्तिकर भरावा लागतो. योजनेतील एका व्यक्तीच्या खात्यावरील व्याजाची रक्कम वार्षिक 50,000 रुपयांपेक्षा जास्त होत असेल तर TDS सुद्धा कापला जातो. मात्र ठेवीदाराने 15H form दरवर्षी बँकेत किंवा पोस्टात जिथं तुमचं खातं असेल तिथं भरून दिल्यास TDS कपात टाळता येते. तरीही व्याजाची रक्कम वार्षिक 2.5 लाखांहून जास्त होत असेल तर मात्र 15H form भरून सुद्धा TDS कपात टाळता येत नाही. तसंच या योजनेत गुंतवणूक केलेल्या रकमेवर जास्तीत जास्त वार्षिक 1.5 लाख एवढ्या रकमेवर प्राप्तिकरात सवलत मिळते. म्हणजे जरी तुम्ही 30 लाख रुपये गुंतवले तरी 1.5 लाख एवढ्या रकमेवरच तुम्हाला 80C अंतर्गत प्राप्तिकरात सवलत मिळते.
मात्र त्यासाठी तुम्हाला आयकर विवरणपत्र भरताना जुना टॅक्स रेजिम निवडावा लागेल. तेव्हा मंडळी, आज इथंच थांबूया. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडा. धन्यवाद.